हे माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहे बराच काळ ते परदेशात होते त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता शर्ट म्हणजे शर्त काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्योजीने तेव्हा सांगितलं म्हणजे बिनशर्त पाठिंबा दिला जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहाचा जन्म झालाय ज्या मोदी शहाना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते त्याला त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला याचा सगळं आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलती आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे पंचवीस काय त्या काय जा, ते जागा लढणार आहे हे आश्चर्यकारक खरं म्हणजे पण हा त्यांचा पक्ष आहे त्यांच्या भूमिका आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकून करण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी पक्षांना ती पावलं उचलली जात आहेत का हे पाहावं लागेल अर्थात त्याच्यावरती फार काही बोलण्याचा अर्थ नाही आता काही पक्ष काही संघटना काही व्यक्ती ही सतत महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेण्यासाठीच निर्माण झाली